मुलांना फास्ट फूड, स्ट्रीट फूड आपण खायला देतोच, पण त्याचबरोबर तुम्ही असे हे गावचे पारंपरिक गोड पदार्थसुद्धा मुलांना चाखायला द्या. हळदीच्या पानात असे हे जर पातोळ्या केल्या तर हळदीच्या पानाचा जो स्मेल या पातोळ्यात उतरतो त्याची चव काही वेगळीच लागते. पण ऑप्शन म्हणून इथे आपण केळीची पानंसुद्धा वापरली तरी चालणार आहेत. हळदीची पानं ही सहज आपल्याला मिळत नाहीत. नमस्कार, तुम्हा सर्वांचे Sugran Alibagchi या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये तुम्ही पाहणार आहात अशा वाफवलेल्या गोड अशा पातोळ्या. श्रावण महिन्यातील सणासुदीच्या वेळेला विशेषतः वाफवलेला पदार्थ आपण स्पेशली नागपंचमीसाठी नैवेद्याला करतो, त्यामुळे तुम्ही नागपंचमी स्पेशल सुद्धा ही रेसिपी म्हणाला तरी सुद्धा चालू शकणार आहे. चला तर मग वाफवलेली अशी पातोळी आपण तयार करायला सुरुवात करूयात. आजच्या रेसिपीमध्ये आपण तांदळाच्या पिठामध्ये काकडी घालून जो पदार्थ बनवणार आहोत, कशा पद्धतीने बनवणार आहोत, हा पदार्थ तुम्हाला या रेसिपीमध्ये पाहायला मिळणार आहे. हा पदार्थ आपण न भाजता, न तळता, न लाटता असे कोणतीही प्रक्रिया न करता हा पदार्थ आपण आज बनवणार आहोत. काकडीचं पाटचं देठ काढून आणि ते चाखूनच आपल्याला ही काकडी किसून घ्यायची असते. काही काकड्या ह्या कडू असतात, त्यामुळे कधीही काकडी वापरताना आपल्याला ही चव घेऊनच वापरायची आहे. चला तर मग आता आपण काकडी किसून घेऊयात. काकडीच्या वरची ही अशी साल आपल्याला काढून घ्यायची आहे आणि नंतरच काकडी किसून घ्यायची आहे. काकडी किसून झाली का तुम्हाला या काकडीच्या किसाचा मी वाटीप्रमाणे प्रमाण दाखवणार आहे. ही काकडी तशी पाहिले तर मी 125 ग्रॅम या वजनी प्रमाणात घेतली आहे. आता या काकडीचा किस किती वाटीमध्ये भरतो ते तुम्हाला दाखवते मी. व्हिडिओ तुम्ही न स्किप करता पाहत जा, त्याच्यामुळे काय होणार आहे, तुम्हाला या चॅनलवर ज्या रेसिपी बनतात त्याचं तुम्हाला अचूक प्रमाण व्यवस्थित मिळत जाईल. हे बघा, इथे एक वाटी असा काकडीचा किस भरला आहे. आता ह्या वाटीनुसारच आपल्याला बाकीचे साहित्य घ्यायचे आहे. या पदार्थासाठी या काकडीला जो पाणी सुटतो तोच पाणी आपल्याला या पदार्थामध्ये महत्त्वाचा आहे. जर तुम्ही जून काकडी घेतली तर त्यामधील निघणाऱ्या ज्या बिया असतात त्या तुम्हाला इथून काढून टाकायच्या आहेत. इथे मी कवळी काकडी घेतली आहे, त्याच्यामुळे इथे तुम्ही पाहू शकता यामध्ये अजिबात बीचा प्रमाण हा नाहीच आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ किसून टाकायचा आहे. तर मग काय करायचे आहे, गुळाचं प्रमाण मी तुम्हाला हे गूळ किसून झाल्यानंतर दाखवणार आहे. अशा प्रकारे गूळसुद्धा मी इथे हा किसून घेतला आहे. आता तुम्हाला मी वाटीप्रमाणे गुळाचं प्रमाण दाखवते. हे जे काकडीला पाणी सुटतं ते आपल्याला या पदार्थामध्ये घ्यायचेच आहे, कारण या काकडीच्या पाण्यातच आपल्याला हा पदार्थ बनवायचा आहे. आता हा किसलेला गूळ आहे, त्या किसलेल्या गुळाचं तुम्हाला मी इथे प्रमाण दाखवते.
ही रेसिपी बनवताना शक्यतो तुम्ही गूळ किसूनच घ्या. तुम्ही म्हणाल की टाईम जास्त जातो आणि पटकन आपलं गूळ फोडलं का घेऊ शकतो, पण नाही, हा गूळ आपल्याला या काकडीच्या पाण्यात मेल्ट करायचा आहे. तोच मेल्ट करताना जो वेळ लागणार आहे तोच वेळ तुम्ही हा गूळ किसून घेण्यातच हा वेळ घालवा. किसलेला गूळ हा अर्धा वाटी हे प्रमाण झालं आहे. एक पूर्ण वाटी भरून घेतलेल्या काकडीच्या किसासाठी आपण किसून घेतलेला गूळ हा अर्धी वाटी असं घेतला आहे. आता हा जो किसलेला गूळ आहे तो या काकडीच्या रसामध्येच आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता, पहा काकडीला असा छान असा पाणी सुटलं आहे. इथे जर तुम्ही हा गूळ फोडून घेतला असता तर या काकडीच्या रसामध्ये लगेचच हा मेल्ट झाला नसता. आता तुम्ही इथे पाहू शकता या काकडीमध्ये हा गूळ असा लगेच मेल्ट झाला आहे. त्यामुळे आता ही पुढील व्हिडिओ बनवताना आपल्याला जास्त वेळ पण लागणार नाही आहे. आणि हा बघा गूळ तुम्ही या काकडीच्या पाण्यामध्ये व्यवस्थित पटकन असा मेल्ट झाला आहे. म्हणून मी तुम्हाला आता इथे सारखं सारखं सांगणार आहे, गूळ तुम्ही किसूनच घ्या. हे बघा, अगदी 2 मिनिट 1 मिनिटामध्येच हा गूळ या काकडीच्या पाण्यामध्ये मेल्ट झाला आहे आणि छानपैकी आता हे असं काकडीचं पाणी आणि गुळाचं पाणी तयार झालं आहे. आता ह्या काकडीच्या आणि गुळाच्या पाण्यामध्ये आपण तांदळाचं पीठ ॲड करणार आहोत. बघा, इथे आपल्याला बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आहे. यामध्ये आपण घालणार आहोत आता पाव चमचा वेलची पावडर, अगदी 2 चिमूटभर हळद घालायची आहे. चवीनुसार आपल्याला इथे मीठ घालायचे. अर्धी वाटी यामध्ये घालायचं आहे खोवलेलं ओलं खोबरं. आता हे सगळं आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी अर्धा चमचा यामध्ये आपल्याला हे साजूक तूप घालायचं आहे. तूप हे ऑप्शन आहे, जर तुम्हाला काहींना साजूक तूप हे आवडत नाही त्यामुळे तुम्ही इथे साजूक तूप नाही वापरलं तरी चालणार आहे. आता यामध्ये घालायचं आहे तांदळाचे पीठ. आता हे तांदळाचे पीठ मी इथे 1 वाटीच्या प्रमाणात घेतलं आहे, पण हे आता पीठ घालताना डायरेक्ट असं या ताटामध्ये आपल्याला ओतायचं नाही आहे. असं अर्ध पीठ, असं थोडं थोडं पीठ घेऊन आपल्याला हे पीठ यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी जरा पातळच ठेवायची आहे, कारण या रेसिपीचंच नाव आहे वाफवून केलेल्या अशा या पातोळ्या, म्हणून आपल्याला इथे हे पीठ असं पातळच ठेवायचं आहे.
आता हे सर्व पीठ मी यामध्ये घालीत आहे. जर तुम्हाला हे पीठ खूपच जर असे पातळ वाटले तर यामध्ये तुम्ही तांदळाचे आणखी पीठ ॲड करू शकता. इथे आता 1 वाटी पीठ घेऊन सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता हे पीठ आपल्याला या मिश्रणामध्ये कमीच पडलं आहे, कारण काकडीचं जे पाणी सुटतं त्या पाण्याच्या प्रमाणावरच आपल्याला हे पीठ असे थोडे थोडे घेऊन भिजवून घ्यायचे आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता मी आणखी पीठ घेणार आहे. आता 1 वाटी व्यतिरिक्त यामध्ये किती पीठ लागले आहे ते तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स नेहमी चेक करत जा, कारण त्यामध्ये मी वाटीचे आणि वजनाचे प्रमाण परफेक्ट असे दिलेले आहे. त्या वजनी प्रमाणानुसार किंवा वाटीच्या प्रमाणानुसार तुम्ही प्रत्येक रेसिपी जर केलीत, ही प्रत्येक रेसिपी तुमची केव्हाच बिघडणार नाही, ही मी तुम्हाला 100% हमी देते. त्यामुळे तुम्ही असे प्रमाण घेऊन व्हिडिओ स्किप न करता नेहमी पूर्णपणे बघत जा आणि ही अशी जी चॅनलवर मी व्हिडिओ अपलोड करत असते ती रेसिपी तुम्ही नक्की करून पाहत जा. इथे तुम्ही पाहू शकता मी असे हे पाववाटी पीठ आणखी एक्स्ट्रा पाववाटी पीठ घेतलं होतं, त्यातील असं 1 चमचाभर असं पीठ शिल्लक राहिलं आहे. त्यानुसार इथे तुम्ही पाहू शकता ह्या पिठाला अशी घट्टसर अशी कन्सिस्टन्सी आली आहे. अशा प्रकारेच आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी तुम्ही इथे पाहिलात तर 1.25 वाटी इथे एवढं पीठ लागलं आहे, त्याच्यापेक्षा 1.25 वाटीपेक्षा हे इतकं पीठ इथे राहिलेलं आहे. हे पिठाचं बॅटर बनवताना जास्त घट्टही नाही बनवायचं आणि पातळही नाही बनवायचं. इथे तुम्ही पाहू शकता अगदी जेमतेम असा या पिठाचा असा गोळा झाला पाहिजे. हे पहा, पीठ लगेच हे असे स्प्रेड होतंय. अशा प्रकारे तुम्हाला हे पिठाचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता आपण पुढची प्रोसिजर करूयात. पातोळ्यांचा जो हा प्रकार आपण करणार आहोत तो हा या हळदीच्या पानांमध्येच आपल्याला स्टीम देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला हळदीची पाने जर इथे अवेलेबल नसतील तर तुम्ही इथे केळीच्या पानाचा सुद्धा वापर करू शकता. मोस्टली तसं पाहिलं तर हळदीची पानं ही कुठेही असे मिळतात असं नसतं, त्याच्यामुळे इथे तुम्ही केळीचं पान हे कुठेही मिळू शकतं, त्यामुळे तुम्ही केळीच्या पानाचा सुद्धा उपयोग केला तरी चालणार आहे. इथे केळीची किंवा हळदीची पाने अशी स्वच्छ धुवून घ्यायची आणि ही सुक्या फडक्याने अशी पुसून घ्यायची आणि कोरडी करून घ्यायची आहेत. ही कोरडी का करायची आहेत, कारण यावर आपण तूप लावूनच हा पदार्थ तयार करणार आहोत. एकीकडे आपल्याला पाणी हे उकळत ठेवायचं आहे आणि दुसरीकडे आपल्याला ही अशी प्रोसिजर तयार करायची आहे. आपल्याला इथे हे असं थोडं तूप पसरवून घ्यायचं आहे. तूप आपल्याला संपूर्ण पानाला असे लावून घ्यायचे आहे. इथे तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकता. काहीकांना साजूक तुपाचा वास सहन नाही होत, त्यामुळे काही लोक साजूक तूप हा टाळतात, म्हणून आपण इथे तेलाचा सुद्धा वापर केला तरी चालणार आहे.
ज्या चाळणीमध्ये आपण हे वाफवून घेणार आहोत त्या चाळणीला सुद्धा असं तूप लावून घ्यायचं आहे. म्हणजे कसं स्टीम लावून झाल्यानंतर ही पानं अशी चाळणीला चिकटणार नाहीत. आता आपण ह्या पातोळ्या बनवायला सुरुवात करूयात. या पानांना लावताना असा पातळ थर इथे लावून घ्यायचा आहे. असं हे अर्ध्या पानालाच आपण हे बॅटर लावून घेणार आहोत. आता काय करायचे आपल्याला, हे पान असे यावरती फोल्ड करायचे आहे आणि थोडं हलक्या हाताने याला असं प्रेस करायचं. अशा प्रकारे हे पान आपण तयार करून घ्यायचे आहे आणि हे साईडचे जे देठ आहे ते आपल्याला कापून घ्यायचे आहे, म्हणजे स्टीम करताना हे आपल्याला चाळणीत आड येणार नाही. श्रावण महिना सुरू झाला की अनेक वेगवेगळे सण चालू होतात आणि आता हे विस्मरणात गेलेले वेगवेगळे पदार्थ आपण श्रावण महिन्यातच बनवतो. त्यामुळे असे हे विस्मरणात गेलेले गोड पदार्थ तुम्ही नक्की बनवा. तुम्हाला मी आता दुसरं एक हे पान तयार करून दाखवते. आपल्या पिढीने, आपल्या मागच्या पिढीने, भरपूर अशा पिढ्यांनी असे हे पदार्थ खाल्ले आहेत. मग का आपण आता पुढच्या पिढीला हे पदार्थ आपण खायला देऊ नये? त्यासाठीच आपण हे पदार्थ असे तयार करणार आहोत. म्हणून पूर्ण श्रावण महिना अगदी गणपतीपर्यंत आपण असे वेगवेगळे पारंपरिक पदार्थ, वेगवेगळे व्हेज पदार्थ असे या चॅनलवर तुम्ही पाहणार आहात. त्यामुळे तुम्हाला असे वेगवेगळे पारंपरिक पदार्थ, वेगवेगळे व्हेजचे पदार्थ जर पाहायचे असतील तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवनवीन पुढील अशा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. यावर आपण जे हे पीठ पसरवणार आहे त्याचा थर जो आपण करणार आहोत तो हा जास्त जाडसर पण नाही करायचा आणि पातळही नाही करायचा. इथे तुम्ही पाहू शकता अगदी हे हळदीचं पान न दिसेनासे होईपर्यंत आपल्याला हा थर पसरवून घ्यायचा आहे. चला तर मग मी असे सर्व या पातोळ्या तयार करून घेते. अशा प्रकारे इथे सर्व मी पातोळ्या या तयार करून घेतल्या आहेत. मुलांना फास्ट फूड आणि तळलेले पदार्थ देण्यापेक्षा केव्हा तरी असे हे पारंपरिक गावचे पदार्थ नक्की जरूर चाखायला द्या. फास्ट गॅस याला आता आपण वाफ देऊन घेऊयात.
A few minutes later.
15 मिनिटांनंतर तुम्हाला इथे मी झाकण काढून दाखवते. इथे पहा, ह्या अशा पातोळ्या आपल्या छानपैकी शिजल्या गेल्या आहेत.
5 मिनिट आपण हे असेच थंड होऊन द्यायचे आहे. 5 ते 10 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकणार आहात, हे जे पान आहे हे असे या पातोळ्यांवरून अलगद उचललं जाणार आहे. म्हणून आपण याला 5 ते 10 मिनिटं थंड करून देणार आहोत.
A few minutes later.
तुम्ही पाहू शकता, अगदी 10 मिनिटांनंतर हे अशी पाने थंड झाल्यानंतर सहज असा या पातोळ्या या हळदीच्या पानातून निघाल्या जातात. इथे तुम्ही पाहू शकता, ही आपली स्टीम केलेली पातोळी तयार आहे.